विक्रम जो होता तो आपलं मन शांत करण्यासाठी दरवर्षी शहराच्या बाहेर जायचा आणि हे त्याचं दरवर्षीचं कारण होतं. आणि त्याचं असं म्हणणं होतं की जर आपलं मन शांत करायचं असेल, आपल्या मनावरचं ओझं जर कमी करायचं असेल ना, तर या शहरामधून, या प्रदूषणामधून थोडं निसर्गमय वातावरणामध्ये जायचं, त्याच्या सानिध्यात जायचं आणि ते फील करायचं. त्यावेळेस आपल्या मनावर जे पण ओझं आहे ते कमी होईल. आणि यावर्षीसुद्धा विक्रम हेच विचार करून आपल्या शहराच्या बाहेर गेला. पण यावर्षी विक्रम असा म्हणतो की आपण अनोळखी गावामध्ये जाऊन राहिलं पाहिजे आणि तो एकलाच जायचा, त्याच्यासोबत तो दुसरं कुणीही घेऊन नाही जायचा. तर यावर्षी विक्रम एकला गेला. तो दरवर्षी एकलाच जायचा, पण यावर्षी विक्रम जो होता त्याने एक अनोळखी गाव निवडलं होतं. त्या अनोळखी गावामध्ये तो जाणार होता. विक्रम आपलं पूर्ण बॅग पॅकेज तयार करतो, शहराच्या बाहेर निघतो, गावामध्ये एंट्री करतो. गावामध्ये एंट्री केल्याच्यानंतर विक्रमला राहण्याची कुठलीही जागा दिसत नाही. इकडे तिकडे विचारपूस केल्याच्यानंतर गावातले लोक म्हणत होते की आमच्या गावाच्या थोडंसं दूर अडीचशे दोनशे किलो अडीचशे दोनशे मीटरवर एक हॉटेल आहे, तिथं कदाचित तुम्हाला राहण्याची व्यवस्था होईल. विक्रम त्या गावाच्या शेजारी असलेल्या दोनशे अडीचशे मीटरवरच्या हॉटेलवर गेला. तिथे गेल्याच्यानंतर हॉटेलकडे बघतो. हॉटेलकडे बघितल्यानंतर हॉटेल काय जास्त मोठी नव्हती. त्या हॉटेलमध्ये फक्त तीन रूमा होत्या आणि थोडेफार बसून जेवण्याचे टेबल वगैरे होते. एक साधी मेस असल्यासारखी, छोटंसं कॅफे असल्यासारखं. तर विक्रम तिथे एका रूमसाठी विचारतो. तिथले जे मालक होते, ऑनर होते, ते विक्रमला एक रूम देतात आणि त्या रूमसोबत विक्रमसोबत एक माणूस देतात की बाबा यांना जर काही कमी जास्त पडलं तर हा माणसाला तुम्ही काय पण सांगा, हा माणूस तुम्हाला आणून देईल. त्या माणसाचं नाव होतं सुरेश. विक्रम त्या सुरेशला विचारतो की हे गावामध्ये किती माणसं राहतात? सुरेश विक्रमला म्हणतो की कमीत कमी या गावामध्ये पाचशे लोक राहत असेल, साडेचारशे ते पाचशे लोकांपर्यंत लोकसंख्या आहे या गावामध्ये. आणि गाव खूप सुंदर आहे बरं का, तुम्ही असं समजू नका की एकदम छोटं गाव आहे आणि याच्यामध्ये काय आहे. तर विक्रम सुरेशला म्हणतो अरे नाही, तसं काही विषय नाही, मला अशीच गावं खूप आवडतात. तर विक्रम दोन दिवस तिथं राहतो. तिसऱ्या दिवशी विक्रम त्या सुरेशला म्हणतो की सुरेश, मला हे गाव जरासं फिरवून आणतो का रे, गाव बघण्याची इच्छा होती. सुरेश विक्रमला म्हणतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, चला. दोघेजणं तिसऱ्या दिवशी गाव फिरण्यासाठी येतात. गाव फिरण्यासाठी जाता जाता सुरेश विक्रमला म्हणतो की मी इथं जे आलेला आहे ना, तर मी पळून आलेला आहे आणि मी सुद्धा तुम्ही ज्या गावाहून आलेले आहात म्हणजे दिल्लीवरून, त्याच दिल्लीवरून मी सुद्धा आलेला आहे, पण मी पळून आलेला आहे. विक्रम आश्चर्यचकित झाला की एक मुलगा जो या खेडेगावामध्ये राहतो एवढी मोठी दिल्ली सोडून इकडं पळून आला आणि इथं राहतोय.
शॉकिंग गोष्ट आहे हो, इतकं मोठं शहर सोडून या गावामध्ये राहायचं म्हणजे नको इथं नेटवर्क, नको इथं सोयीसाई, काहीच नाही, तरी पण इथं पळून आला. विक्रम थोडा विचारात पडला. विचारात पडल्याच्या नंतर थोड्या वेळ चलत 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 विक्रम सुरेशला म्हणतो की सुरेश आता बस झालं, मला यार याच्यावरही चालणं होणार नाही, कारण की आता मी खूप थकलेला आहे. तर सुरेश विक्रमला म्हणतो की अरे यार तुमच्या शहरामधले लोक ना अशीच असतात, त्यांना जरासं बी काही सहन होत नाही आणि तुम्ही पण तसेच आहात, तुम्हाला जसं सहन होतच नाही काही. तर विक्रम रागामध्ये त्याला म्हणतो की अच्छा मी शहरामधला, मला सहन होत नाही आणि तू काय या गावातला आहेस काय, तू पण तर इथंच पळून आलायस ना, तू पण भगोडा आहेस आणि इथं आलायस पळून, मला नको सांगू. <coughs> तर सुरेश तिथं चुपचाप राहिला आणि दोघेही जण वापस हॉटेलमध्ये येतात. हॉटेलमध्ये आल्याच्या नंतर विक्रम जेवण जेवत होता आणि सुरेश त्याला जेवण वाढत होता. सगळं झाल्याच्या नंतर विक्रम जेच त्याच्या रूममध्ये जाणार की सुरेश रडायला चालू होतो. रडायला चालू झाल्याच्या नंतर विक्रम थोडा कन्फ्युजनमध्ये पडतो की यार हे असं का रडतं, याला काय प्रॉब्लेम आहे का? तर विक्रम त्या सुरेशला विचारतो, सुरेश काय झाले, तू असा का रडतोयस? तर सुरेश विक्रमला म्हणतोय की मी मुद्दामून या गावात नाही पळून आलो, तुम्ही जी गोष्ट मला बोलले ती मला खूप अशी डसली आहे, मला बावचाळली गोष्ट, आणि मी या गावामध्ये माझ्या मनाने नाही आलो. मला या गावामध्ये येण्यासाठी कोणीतरी हाक मारत होतं, मला आवाज येत होते की तू ये इकडे, तुझं राहणं इथंच निश्चय आहे, तू तिथे काय करतोयस? आणि त्या आवाजाच्या त्रासामुळंच मी या गावामध्ये आलेला आहे. आता विक्रम ही गोष्ट ऐकतो आणि विक्रमला वाटते काय फेकायला यार, पण विक्रम या गोष्टीला पूर्णपणे असा सोडून देतो, तो नजरअंदाज करून टाकतो, लक्ष देत नाही त्याच्या गोष्टीवर आणि आपल्या रूममध्ये झोपायला जातो. रूममध्ये झोपायला गेल्याच्या नंतर सकाळ होते. सकाळ झाल्याच्या नंतर विक्रम रूमच्या बाहेर येतो, आपलं सामान आवरतो, जे काही बिल झालं ते बिल काउंटरला देतो, सुरेशला बाय बोलतो आणि खालच्या गावाकडे जातो. खालच्या गावाकडे गेल्याच्या नंतर बसमध्ये बसता त्याला एक माणूस म्हणतो की अहो दादा, इथे तुम्हाला अशी कोणती जागा माहिती आहे का की तिथं आपण एकदम निवांत दोन तीन दिवसासाठी राहू शकतो? तर विक्रमला तर माहीत होतं की बरे कॅफे आहे म्हणून. तर विक्रम त्या माणसाला म्हणतो की इथून पाचशे मीटरवर एक कॅफे आहे वरच्या बाजूला, त्या कॅफेवर जा आणि तिथे तुम्हाला एकदम झकास जागा आहे, तिथे तुम्हाला काहीही त्रास होणार नाही, खूप चांगली व्यवस्था आहे घरच्यासारखी. तो माणूस म्हणतो हां ठीक आहे. मग तो माणूस दुसऱ्या माणसाला विचारतो की बाबा तिकडं जाण्याचं प्रोग्रेस म्हणजे रस्ता कोणीकडून आहे? तर तो दुसरा माणूस म्हणतो की येडाबिडा झाला काय, तुला तिकडचा ॲड्रेस कोण सांगितला? तर तो माणूस विक्रमकडे बोट दाखवतो, या माणसाने सांगितलं म्हणून. मग तो माणूस याच्यापाशी येतो, विक्रमपाशी, आणि विक्रमपाशी आल्याच्या नंतर विक्रमला म्हणतो कुठे कॅफे आहे? विक्रम म्हणतो को वरच्या बाजूला, त्या पुढच्या गावामध्ये. अरे तुम्ही काय पागल बिगल झाले काय म्हणते, वरचं गाव सगळं खंडर झालेलं आहे, पडीत झालेलं आहे, तिथं काहीही नाही आहे. आता विक्रम पूर्णपणे अचंबित राहतो. आता असं विचारल्याच्या नंतर विक्रम त्या माणसाला घेऊन दुसऱ्या माणसाकडे जातो. दुसऱ्या माणसाकडे गेल्याच्या नंतर त्या माणसाला विचारतो, अहो दादा वरी जे हॉटेल आहे ना, इतकं बोलताच दुसरा माणूस म्हणतो, वरी कुठलंही हॉटेल नाही दादा, वरी सगळं खंडर झालेलं आहे, पडीत राहणं आहे तर पडीत घर आहेत तिकडे, तिकडे कोणी जात पण नाही, तिकडे कोणी राहत पण नाही आणि त्या गावामध्ये जाण्याचा लाग पण कुणाचा नाही आहे. आता ह्या गोष्टी झाल्याच्या नंतर विक्रम त्यांना म्हणतो की अरे मी तीन दिवस राहिलेले आहे तिथे, चांगली साय सोय झालेली आहे माझी, आणि तुम्ही म्हणता की तिथं काय खंडर वगैरे आहे, अरे तुम्ही सगळे खोटे बोलताय यार. मग इतकं बोलून विक्रम पोलीस स्टेशनमध्ये जातो जवळच्या. तिथं गेल्याच्या नंतर पोलीसवाल्यांना ह्या गोष्टी सांगतो की हे असं असं झालेलं आहे, मी तिथं थांबलेलं आहे. तर पोलीसवालेसुद्धा विक्रमला हीच गोष्ट बोलतात, भावड्या तू काय पागल वगैरे झाला काय रे, अबे वरी सगळं खंडर पडलेलं आहे आणि तू कुठं जाऊन राहिला होता? विक्रम म्हणतो ठीक आहे, माझा तुम्हाला विश्वास पटत नाही ना, माझ्यासोबत चला, खरं काय खोटं काय ते मी तुम्हाला प्रूफ करून दाखवेन. विक्रमसोबत पोलीसवाले, ते दोन तीन माणसं आणि ज्याला ॲड्रेस सांगितला होता तो पण, हे सगळेजण तिकडे जातात आणि बघतात तर काय, विक्रम पूर्णपणे शॉक, पूर्ण खंडर झालेलं, पूर्ण घरं पडीत झालेली आणि त्या जागेवर एवढालं गवत फुटलेलं. विक्रम पूर्णपणे शॉक झाला, अरे यार मी तीन दिवस इथं राहिलो आणि आता अर्धा घंटा झाले मी इथून गेलो आणि हे असं झालं कसं काय? मग विक्रम तिथल्या माणसाला म्हणतो की इथं कोणता सुरेश नावाचा मुलगा राहत होता का? ते माणसं म्हणतात तुम्ही काय येडेबिडे झाले काय, अहो इथं कुणीच राहत नाहीये, गेले पंधरा वर्ष झाले हे असंच पडून आहे. विक्रम शॉर्ट झाला, चुपचाप बसमध्ये बसतो आणि दिल्लीमध्ये येतो. सुरेशनं जो ॲड्रेस सांगितला होता त्या ॲड्रेसवर जाण्यासाठी विक्रम आतुरतो, कारण की विक्रम आता खूप कन्फ्युजनमध्ये असलेला असतो, कारण की तीन दिवस तिथं राहिलेला असतो, त्याची सायसोय झालेली असते आणि सुरेशनं विक्रमला ॲड्रेस वगैरे सांगितलेला असतो. जेव्हा सुरेश विक्रमला सांगत होता की मी पण दिल्लीचा आहे, या या जागेवर राहत होतो, तर विक्रम दिल्लीमध्ये गेल्या गेल्या सुरेशच्या घराकडे जातो. सुरेशच्या घराकडे गेल्याच्या नंतर सुरेशच्या घराचा दरवाजा वाजवतो, ठकठक ठकठक सुरेशच्या घराचा दरवाजा उघडा होतो. उघडा झाल्याच्या नंतर एक पस्तीस ते चाळीस वर्षाची बाई त्या दरवाजामध्ये उभी होती. तिनं काही बोलायच्या अगोदरच विक्रम म्हणतो की मी सुरेशचा मित्र आहे आणि तुम्हाला थोडं बोलायचं आहे. एवढं बोलताच ती बाई त्याच्या चेहऱ्याकडं आश्चर्यचकित बघते आणि त्याला घरात यायला बोलावते, कारण की त्या बाईला खरं काय ते माहीत असतं. विक्रम घरामध्ये येतो. विक्रम घरामध्ये आल्याच्या नंतर सुरेशची आई विक्रमला पाणी प्यायला देते. पाणी पिल्याच्या नंतर विक्रम सुरेशच्या आईला म्हणतो की तुमचा मुलगा सुरेश कुठं पळून गेलाय का, कारण की अमक्या फलाण्या गावामध्ये तो मला भेटलेला आहे, तर तुम्हाला जर त्याला आणायचं असेल तर तिथून तुम्ही त्याला आणू शकता, त्याने मला हा पत्ता वगैरे सांगितलेला आहे म्हणून मी इथं आलेला आहे. एवढं बोलता सुरेशची आई थोडी रागावून विक्रमला म्हणते, तू माझ्या मुलाचा आणि माझी मस्करी करण्यासाठी आलायस का इथं? नाही असं असेल ना तर तू आल्या पावली वापस जा, एक मिनिट पण थांबू नको इथे. आता विक्रम ही गोष्ट ऐकून थोडा शॉक झाला. विक्रम म्हणतो, अहो काकू मी खरंच बोलतोय, खोटं नाही बोलत. मी तिकून आल्याला सरळ मी माझ्या घरी पण गेलो नाही, मी सरळ तुमच्या घरी आलोय. तुम्ही समजू शकता ना, मला कोणती क्युरिओसिटी राहिलीच नव्हती. मी म्हणजे मी माझं दुसरं कोणतं काम केलंच नाही, सरळ आलो घरी, माझी बॅग वगैरे सगळं काय ते काय ठेवलं, जरासं थोडाफार आराम केला आणि लगेच इथं आलो आहे. आणि तुम्ही असं मला बोलताय, अहो तुम्हाला तर खुश व्हायला पाहिजे ना. तर सुरेशची आई म्हणते, खुश व्हायला पाहिजे? कशा प्रकारचं खुश व्हायला पाहिजे? अरे माझ्या मुलाला मरून मरून पाच वर्ष झालीत. आता हे ऐकल्याच्या नंतर विक्रम पूर्णपणे कन्फ्यूज होतो आणि भीतो. पाच वर्ष झाली आणि तुमचा मुलगा वारला कसा? मग सुरेशची आई बोलती, माझा मुलगा बारावीमध्ये होता आणि त्याचा निकाल लागला होता. निकालामध्ये चांगले मार्क पडले होते त्याला आणि त्या मार्कमुळे आम्ही त्याला बाजारामध्ये धाडलं की जा पेढा घेऊन ये आणि कॉलनीमध्ये वाट, कारण की निकाल खूप चांगला लागला होता. तो बाजारामध्ये गेला पेढा घेण्यासाठी, पण तो वापस आला नाही. रोड क्रॉस करता वेळेस त्याचा ट्रकने ॲक्सिडेंट झाला आणि तो तिथेच मेला. हां, पण त्याच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट व्हायची, तो मला नेहमी म्हणायचा की कोणीतरी आवाज देतोय, कोणीतरी मला बोलवतंय, आई मी काय करू, आई मी कसं करू. हा त्रास यायचा, कधी कधी बोलायचा तसा, पण जास्त वेळ नाही. आणि ज्या वेळेस तो वारला त्याच्यानंतर तर काही विषयच नाही. तर कृपा करून तुम्ही इथून निघून जा. तर विक्रम ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर घराच्या बाहेर निघतो. घराच्या बाहेर निघल्याच्या नंतर थोडा दूरपर्यंत चालतो. चालता त्याच्या कानावर आवाज पडतो, विक्रम तुला इथे यायचंय, तुला माहिती आहे ना मी कोण बोलतोय? सुरेश. अरे मी इथे एकलाच आहे यार, मला करमत नाहीये, मला इथं ये, लवकर ये तू, तू तिथे काय करतोयस? आपण दोघे इथं मस्त आरामशीर राहूयात. आता विक्रमला ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर विक्रम थोडा टेन्शनमध्ये आला आणि विक्रमला असं वाटलं की कदाचित माझे भास असतील. विक्रम आपल्या घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर त्याच्या रेग्युलर रुटीनमध्ये लागतो, पण पंधरा दिवस होऊन जातात तरी पण ते आवाज याला रोज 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 सतवतात. रात्रीला झोप येऊ देत नाहीत, बोलू देत नाहीत, काही खाऊ देत नाहीत, काही पिऊ देत नाही. कोणतंही काम करायचं असलं की विक्रम कधी येतोयस, चाल ना. आता विक्रमला पक्क कळून चुकलं की हे काहीतरी वेगळंच आहे. विक्रम एका तांत्रिकजवळ जातो, तांत्रिकला या सगळ्या गोष्टी सांगतो. तर तांत्रिक त्याला म्हणतो की तू ज्या गावामध्ये गेला होतास ना, ते गाव जे आहे ते पूर्णपणे श्रापित आहे, तिथे एक श्राप आहे.
ज्याला कुणाला पण हा आवाज येतो तो त्या जागेवर जाऊनच राहतो. मग तुम्ही डायरेक्ट फिजिकली जाऊन राहिला तरी पण तो तिथेच मरणार आणि इथे मेला तरी तुमची आत्मा तिथे जाऊन राहणार. असा तो श्राप आहे. आणि जो तुला आवाज येतोय ना त्याला पण एक आवाज येत होता. आता हा जो आवाज आहे हा तुला येतोय आणि कदाचित तू जर त्या जागेवर गेलास तर हा आवाज बंद होईल आणि तुझा आवाज तू दुसरं कुणाला तरी देशील आणि त्याला तू बोलवशील. विक्रम घाबरतो. विक्रम तांत्रिकला म्हणतो की काही करा पण मला या संकटातून वेगळं करा. मग तंत्र मंत्र पूजा पाठ करून विक्रमला हे सगळंपणे सॉल्व केले जातं आणि ही सत्य घटना आहे.